विट्यात पवई टेक येथे भीषण अपघातात एक जागीच ठार झाला आहे. दोन टू व्हीलर एकमेकांना समोरासमोर धडकून हा अपघात झाला. एका गाडीवर दोघे जण व दुसऱ्या गाडीवर एक अशा तिघे जण होते. यामध्ये सेवन माड्डी वय पस्तीस यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर संदीप निकम वय अठ्ठेचाळीस व मनोजित मुर्मूर वय तीस हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना सामाजिक कार्यकर्ते विवेक भिंगारदेवे यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना तात्काळ ओमश्री हॉस्पिटलमध्ये दाखल केले. गंभीर जखमींच्यावर ओमश्री येथे उपचार सुरू आहेत. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.
তা বলতে পারো না, আমি এসে দেখি তো এরকম।
चला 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 चला, बंद करा बंद करा.